मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रथम महिलावरील प्रश्न दोन हजार चोवीस पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट कोण बनलेली आहे? पहिल्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, सुरेखा यादव. सुरेखा यादव हे वंदे भारत एक्सप्रेसची पहिली महिला लोको पायलट बनलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, वकील म्हणून नाव नोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला कोण बनलेली आहे? दुसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, पद्मलक्ष्मी. पद्मलक्ष्मी जे केरळ या राज्याला बिलॉंग करतात, ते वकील म्हणून नाव नोंदणी होणारी पहिली ट्रान्सजेंडर महिला बनलेले आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तिसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक B, P T Usha. P T Usha हे भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष बनलेले आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा, भारताच्या पहिल्या महिला लष्करात अधिकारी म्हणून कोण बनलेले आहेत? चौथ्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, लक्ष्मी सहगल. लक्ष्मी सहगल सहगल हे भारताच्या पहिल्या महिला लष्करात अधिकारी बनलेले आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा, भारताची पहिली महिला फायटर पायलट कोण बनलेले आहेत? पाचव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, भावना कांत. भावना कांत हे भारताचे पहिली महिला फायटर पायलट बनलेले आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सहावा, भारतीय नौदल युद्धनौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? सहाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, प्रेरणा देवस्थळी. प्रेरणा देवस्थळी हे भारतीय नौदल युद्धनौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट कोण बनलेली आहे? सातव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, शिवांगी सिंग. शिवांगी सिंग हे भारतीय हवाई दलाची पहिली महिला राफेल पायलट बनलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा, भारतीय सैन्यात सुभेदार पदावर असलेली पहिली महिला कोण ठरलेली आहे? आठव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, प्रीती रजक. प्रीती रजक हे भारतीय सैन्यात सुभेदार पदावर असलेली पहिली महिला ठरलेली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, नासाच्या मार्स रोवर चालू येणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण ठरलेली आहे? नवव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, अक्षता कृष्णमूर्ती. अक्षता कृष्णमूर्ती हे नासाच्या मार्स रोवर चालू येणाऱ्या पहिल्या भारतीय महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी कोण ठरलेली आहे? दहाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, दीपिका मिश्रा. दीपिका मिश्रा हे शौर्य पदक मिळवणारी पहिली महिला हवाई दल अधिकारी ठरलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरावा, पाकिस्तानच्या कोणत्याही प्रांताची मुख्यमंत्री बनणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? अकराव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, मरियम नवाज. मरियम नवाज हे पाकिस्तानच्या कोणत्याही प्रांताची मुख्यमंत्री बनणारी पहिली महिला बनलेली आहे. पाकिस्तानमधील पहिली महिला प्रधानमंत्री बेनझीर भुट्टो हेही आहे, हे लक्षात ठेवावे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा, दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक कोण बनलेली आहे? बाराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, सिंधू गणपती. सिंधू गणपती हे दक्षिण रेल्वेची पहिली ट्रान्सवुमन प्रवासी तिकीट परीक्षक बनलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा, हवाई दलात एअर मार्शल होणारी दुसरी महिला लष्करी अधिकारी कोण बनलेली आहे? तेराव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, साधना सक्सेना नायर. साधना सक्सेना नायर हे हवाई दलात एअर मार्शल होणारी दुसरी महिला लष्करी अधिकारी बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय लष्कराची पहिली महिला स्काय ड्रायव्हर कोण बनलेली आहे? चौदाव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, लान्स नाईक मंजू. लान्स नाईक मंजू हे भारतीय लष्कराची पहिली महिला स्काय ड्रायव्हर बनलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरावा, भारतीय पहिली महिला हॉकी हॉकीपटू कोण आहे ज्यांचे नाव स्टेडियमला देण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचा अर्थ आहे अशी कोणती महिला हॉकीपटू आहेत ज्यांचं नाव स्टेडियमला देण्यात आलेलं आहे? पंधराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, राणी रामपाल. राणी रामपाल हे अशी पहिली महिला आहेत ज्यांच्या नावावर हॉकीचं स्टेडियम देण्यात आलेलं आहे.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा. बी एस एफ दलाची पहिली महिला स्नायपर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? सोळाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सुमन कुमारी. सुमन कुमारी यांची बी एस एफ दलाची पहिली महिला स्नायपर म्हणून त्यांची निवड झालेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा. अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर कोण ठरलेली आहे? सतराव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, रायना बर्नवी. रायना बर्नवी हे अंतराळात जाणारी सौदी अरेबियाची पहिली महिला अंतराळवीर ठरलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा. एलिट पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन कोण ठरलेली आहे? अठराव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, पायल छाबरा. पायल छाबरा हे एलिट पॅरा स्पेशल फोर्सेसमध्ये सामील होणारी पहिली महिला सर्जन ठरलेली आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस. सियाचीनमध्ये तैनात होणारी पहिली भारत भारतीय लष्कराची पहिली वैद्यकीय अधिकारी कोण बनलेली आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, गीतिका कौल. गीतिका कौल हे सियाचीनमध्ये तैनात होणारी भारतीय लष्कराची पहिली वैद्यकीय अधिकारी बनलेली आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस. भारतीय सशस्त्र दलात सहाय्यक डी कॅम्प बनणारी पहिली महिला अधिकारी कोण बनलेली आहे? विसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, मनीषा पाधी. मनीषा पाधी हे भारतीय सशस्त्र दलात सहाय्यक डी कॅम्प बनणारी पहिली महिला अधिकारी बनलेले आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस. भारतातील पहिली महिला विमानतळ अग्निशामक अधिकारी कोण बनलेले आहेत? एकविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, दिशा नाईक. दिशा नाईक हे भारतातील पहिली महिला विमानतळ अग्निशामक अधिकारी बनलेले आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस. जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? बावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, श्रीजा अकुला. श्रीजा अकुला हे जागतिक टेबल टेनिस विजेतेपद पटकावणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. एकवीस हजार पाचशे फूट उंचीवरून हेलिकॉप्टरमधून उडी मारणारी जगातील पहिली महिला कोण ठरलेली आहे? तेविसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, शीतल महाजन. शीतल महाजन हे एकवीस हजार पाचशे फूट उंचीवरून हेलिकॉप्टरमधून उडी मारणारी जगातील पहिली महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चोवीस. जम्मू काश्मीरमधील वन्यजीव संरक्षण पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? चोवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, आलिया मीर. आलिया मीर हे जम्मू काश्मीरमधील वन्यजीव संरक्षण पुरस्काराने सन्मानित होणारी पहिली महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंचवीस. आशियाई कप स्पर्धेत पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण ठरलेली आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, मनिका बत्रा. मनिका बत्रा हे आशियाई कप स्पर्धेत पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वीस. घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण ठरलेली आहे? सव्वीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, दिव्यकृती सिंग. दिव्यकृती सिंग हे घोडेस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीस. मिग ट्वेंटी वन बायसन लढाऊ विमानात एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी भारतीय हवाई दलाची पहिली अधिकारी कोण ठरलेली आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, अवनी चतुर्वेदी. अवनी चतुर्वेदी हे मिग ट्वेंटी वन बायसन लढाऊ विमानात एकट्याने उड्डाण पूर्ण करणारी भारतीय हवाई दलाची पहिली महिला अधिकारी ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. आठ हजार मीटर उंचीचे दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसात सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक कोण ठरलेली आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, सविता कंसवाल. सविता कंसवाल हे आठ हजार मीटर उंचीचे दोन शिखरे माउंट एव्हरेस्ट आणि माउंट मकालू सोळा दिवसात सर करणारी पहिली भारतीय महिला गिर्यारोहक बनलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस. वेस्टर्न सेक्टरमध्ये मिसाईल स्क्वॉड्रनचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण ठरलेले आहेत? एकोणतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, शालिजा धामी. शालिजा धामी हे वेस्टर्न सेक्टरमध्ये मिसाईल स्क्वॉड्रनचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी बनलेले आहेत.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तीस, सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणारी पहिली महिला लष्करी अधिकारी कोण ठरलेली आहे? तिसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, शिवा चौहान. शिवा चौहान हे सियाचीन ग्लेशियरवर कार्यरत असणारी पहिली महिला लष्करी अधिकारी ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, भारतीय हवाई दलात एअर मार्शल पदावरती पदोन्नती मिळालेली पहिली महिला कोण बनलेली आहे? एकतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, पद्मा बंदोपाध्याय. पद्मा बंदोपाध्याय हे भारतीय हवाई दलात एअर मार्शल पदावरती पदोन्नती मिळालेली पहिली महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? हे प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. या प्रश्नाला तुम्ही सुद्धा स्टार मार्क सुद्धा करून घेऊ शकता. तर प्रश्न काय आहे? महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? बत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला हे महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तेहतीस, मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? तेहतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, शेनिस अलोंड्रा पॅसी पॅलिसियोस. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीसचा किताब शेनिस अलोंड्रा पॅलेसियोस यांनी जिंकलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीस, दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या महिला खेळाडू FIFA best player of the year award जिंकलेला आहे? चौतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, ऐतना बोनमती. ऐतना बोनमती हे दोन हजार तेवीस मध्ये महिला खेळाडू FIFA best player of the year हा अवॉर्ड त्यांनी जिंकलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीस, माउंट एव्हरेस्ट समोर एकवीस हजार पाचशे फुटावरून उडी मारणारी जगातील पहिली महिला कोण ठरलेली आहे? पस्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, शीतल महाजन. शीतल महाजन हे माउंट एव्हरेस्ट समोर एकवीस हजार पाचशे फुटावरून उडी मारणारी जगातील पहिली महिला ठरलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक छत्तीस, ओडिसा विधानसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण बनलेल्या आहेत? छत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, प्रमिला मलिक. प्रमिला मलिक हे ओडिसा विधानसभेच्या पहिल्या महिला अध्यक्षा बनलेले आहेत.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सदोतीस, ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? सदोतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, आकांक्षा गुप्ता. आकांक्षा गुप्ता हे ग्लोबल इंडियन अवॉर्ड मिळवणारी पहिली महिला बनलेली आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अडोतीस, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या प्रमुखपदी पहिल्या महिला प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? अडतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, परमिंदर चोप्रा. परमिंदर चोप्रा हे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या प्रमुखपदी पहिल्या महिला प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, काझीरंगा पार्कच्या पहिल्या महिला संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, सोनाली घोष. सोनाली घोष हे काझीरंगा पार्कच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चाळीस. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. फक्त हे प्रश्न तुम्हाला वाचून दाखवतो. रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला सीईओ आणि चेअरपर्सन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याची ऑप्शन्स आहेत ए शीतल गुप्ता, बी पंकज महाजन, सी जया वर्मा सिन्हा आणि डी सोनाली घोष. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.